वैयक्तिक स्वार्थ सिद्ध करण्यासाठी केलेलं राजकारण हे नेहमीच घातक असतं. समाजहित हेच राजकारणाचं उद्दिष्ट असलं पाहिजे, अशी साधारणतः राजकारणाची व्याख्या सांगितली जाते. पण गेल्या काही काळात मात्र महाराष्ट्रातल्या राजकारणाची व्याख्याच फार बदलून गेलेली आहे. पण या सगळ्यात भरडली जाते ती सामान्य जनता. पक्षातली फोडाफोड असो नाहीतर निवडणुकीच्या वेळी दिली जाणारी आश्वासनं सध्या महाराष्ट्रात सर्वसाधारण झाल्याचंच पाहायला मिळतंय. पण हे सगळं पाहून महाराष्ट्राची जनता गप्प बसणार का? तर अजिबात नाही. विधानसभेच्या निवडणुकीत जनता तिचा खरा क्षोभ दाखवल्याशिवाय राहणारच नाही. आता ही चर्चा कशासाठी असा तुम्हाला प्रश्न पडला असेल तर तो साहजिकच आहे, कारण या चर्चेवरूनच महाराष्ट्रातली निवडणुकीदरम्यानची परिस्थिती दूरदृष्टीने दिसून येते. नुकत्याच एका सर्व्हेमध्ये विधानसभेच्या निकालाचं भविष्य वर्तवण्यात आलंय. काय सांगतो हा सर्वे? कोण ठरू शकतोय विधानसभेचा विजयी पक्ष? चला पाहूया प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी श्रेयस, Prime Samwad YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. या व्हिडिओच्या शेवटी आमच्या सर्व सबस्क्रायबरसाठी एक छोटासा मेसेज आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. निवडणूक आयोगाने हल्लीच दोन राज्यांच्या विधानसभा निवडणुका जाहीर केल्या आहेत. जम्मू आणि काश्मीर व हरियाणात सप्टेंबर आणि ऑक्टोबर दरम्यान निवडणुका होणार आहेत. महाराष्ट्राची तारीख अजूनही जाहीर केलेली नाही, तरी डिसेंबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यात निवडणुका होणार असल्याचा अंदाज बांधला जातोय. आता या सतत होणाऱ्या निवडणुकांवर विरोधक काय म्हणतायत ते आधी पाहूया. राज्यातलं वातावरण सध्या महायुतीच्या विरोधात आहे, त्यामुळे निवडणुका पुढे ढकलल्या जाणार आहेत, असा आरोप राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे व रोहित पवार यांनी केलाय. आता जरा या आरोपांवर नजर टाकूया. एकंदरीत सध्याच्या परिस्थितीत पाहिलं तर शिंदे सरकारने योजनांचा पूर जनतेसाठी आणलाय, पण त्या योजनात जनतेला जे हवंय तेच दिसून येत नाहीये. सध्याचं राज्यातलं वातावरण हे महिलांसाठी सुरक्षित नसल्याचं पाहायला मिळतंय. या पार्श्वभूमीवर सरकारने महिलांच्या सुरक्षिततेसाठी जर काही उपक्रम राबवले असते किंवा जे उपक्रम आधीच राज्यात आहेत त्यांच्यात सुधारणा करून जर नव्याने त्यांची प्रसिद्धी केली असती तर हे वातावरण काही अंशी महायुती आणि पर्यायाने सरकारच्या बाजूने राहिलं असतं. पण असं काहीही होताना दिसत नाहीये. विरोधकांकडे पाहिलं तर सध्या तेही विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात व्यस्त आहेत, त्यामुळे या घटनांची दखल घेतली जाते ती फक्त फायद्यासाठीच. त्यामुळे महायुती असो किंवा महाविकास आघाडी, जनतेची सुरक्षा आणि राज्याची प्रगती पाहणारं सरकार महाराष्ट्राला हवंय. आता जरासं सर्वेकडे पाहूया. इंडिया टुडेच्या मूड ऑफ the nation या सर्वेनुसार विधानसभा निवडणुकीत मविआ ही महायुतीपेक्षा पुढे असेल असं चित्र दिसून येते. आता हा सर्वे काय सांगतोय तर विधानसभा निवडणुकीत महायुतीला 42% मतदान होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. त्याचबरोबर मविआला 44% मतदान होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. लोकसभा निवडणुकीत मविआला 43.71% मतं मिळाली होती आणि महायुतीला 43.55 मतदान झालं होतं. म्हणजेच दोन्हीत सुमारे 0.16% इतकाच फरक होता.
याचाच अर्थ लोकसभेत मविआ आघाडीवर होतं. आता आधीच सांगितल्याप्रमाणे लोकसभेचा परिणाम हा विधानसभेवर होणार हे मात्र नक्की. यामुळे महायुती आता मात्र जोरदार तयारीला लागली. अजित पवारांची जनसन्मान यात्रा सुरू झाली तर तिथे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाने महाराष्ट्र दौरा सुरू केलाय. विरोधक आणि सत्ताधारी यांच्या एकमेकांवरील आरोपांच्या तोफा या सुरूच आहेत. आता यात अजून एक गोष्टी भर पडली आहे, ती म्हणजे मविआ आणि महायुती या दोन्ही गटांमधील ही लढत असली तरी यात मतांचं विभाजन होण्याची शक्यता आहे. आता हे कसं काय, तर यावेळी मनसेने स्वबळावर निवडणूक लढवण्याचा नारा दिलाय, तर दुसरीकडे तिसरी आघाडी होण्याचीही चिन्ह दिसत आहेत. आता या तिसऱ्या आघाडीत कोण कोण असू शकतं यावर एक नजर टाकूया. ओबीसी नेते प्रकाश शेंडगे, शेतकरी नेते राजू शेट्टी, एमआयएमचे नेते इम्तियाज जलील आणि प्रहारचे बच्चू कडू यांसारख्या नेत्यांमध्ये तिसऱ्या आघाडीची चर्चा सुरू आहे. त्यामुळे तिसरी आघाडी झाल्यास अनेक मतदारसंघात 3 ते 4 उमेदवार उभे राहू शकतात. आता जर मनसेकडे पाहायचं झालं तर मनसे आजपर्यंत कधी सत्तेत आलेली नाही. जर मनसेला चान्स दिला तर मनसेची ऍक्शन पाहणं हे औत्सुक्याचं ठरेल. बाकी जर तिसऱ्या आघाडीचा विचार केला तर महाराष्ट्रातले ओबीसी, शेतकरी यांच्यावर प्रभाव टाकत तिसरी आघाडी ही मतं कमवू शकते. त्यात सध्या महाराष्ट्रात कळीचा मुद्दा ठरलाय तो म्हणजे मराठा आरक्षण. त्याचाही अप्रत्यक्षपणे या निवडणुकांवर परिणाम होणार आहेच. या धर्तीवर मनोज जरांगे पाटील यांचा पक्ष काढून निवडणूक लढवणार का, की राजकारणात न येता त्यांनी समाजकारणाच्या जोरावरच सत्ता पलटवणार, हेही पाहणं महत्त्वाचं ठरेल. आता फक्त इतकंच या सर्वेमध्ये सांगितलंय का, तर नाही. यावेळी मुख्यमंत्र्यांची एकंदर आणि राज्यानुसार पसंतीही सांगण्यात आली. या सर्वेनुसार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भारतातून 3.1% इतकी पसंती आहे. या पसंती सर्वेत बाजी मारली ती उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी, यांना 33% इतकी पसंती मिळाली. तर दुसऱ्या नंबरवर आहेत केजरीवाल, त्यांनी 14% पसंती मिळवली. शिंदेंना यात 6वं स्थान मिळाले. तर राज्यानुसार पाहायचं झालं तर टॉप 10 मुख्यमंत्र्यांच्या यादीत शिंदेंचं नावच नाहीये. आता यामुळे असाही अंदाज बांधला जातोय की बाकी राज्यांचा विचार करायचं ठरवलं तर बऱ्याच ठिकाणी एक हाती सत्ता आहे, तर महाराष्ट्रात युतीच आहे, त्यामुळे हे असंही असावं असंही काहींकडून सांगितलं जातंय. आता तुम्ही म्हणाल की शिंदेंनी इतक्या योजना आणल्या पण तरीही शिंदेंना पसंती का नाही? पण सध्याचं महाराष्ट्राचं राजकीय आणि सामाजिक वातावरण पाहता ते खरोखरच महायुतीच्या विरुद्ध आहे का असा प्रश्न पडतोय. आता हा सर्वे जरी झाला असला तरी राजकीय बिनभरवशाच्या दीर्घकालीन परिस्थितीमुळे जेव्हा निवडणुका होतील तेव्हा काय आणि कसा निकाल लागेल, कोण सत्तेत येईल आणि कोण मुख्यमंत्री याची उत्सुकता तुमच्याबरोबर आम्हालाही तितकीच आहे. पण जी कोणतीही सत्ता येईल तिने यापुढे स्वार्थकारण न करता जनहित आणि जनसुरक्षेसाठी समाजकारण करावं, तरच हे आदर्श राजकारण होईल, इतकं मात्र खरं. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका Prime Samwad YouTube चॅनलला. धन्यवाद. आणि हो, आमच्या सर्व 1000 सबस्क्रायबरना मनापासून धन्यवाद.